रिसोड नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक रोहित बडेल यांनी तनमनाने दिला होकेन मंत्र. नगर परिषदेचा आरोग्य विभाग हा सार्वजनिक आरोग्य सुविधा पुरवण्याचं काम करतो. यात घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छता राखणे आणि आरोग्यविषयक सेवा पुरवण्याचा समावेश असतो. प्रामुख्याने कुठल्याही पालिकेतील सफाई कामगार म्हटलं की शहर जागे होण्यापूर्वी खूप कष्ट आणि वेदना सहन करत स्वच्छता ठरलेलीच असते. स्वच्छता विभागातील कर्मचारी वर्ग यांनी स्वच्छता ही सेवा तनमनाने केली तर सर्व रोग दरोगा आणि कामगार वर्गाप्रती आपले कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी सतीश शेवदा यांच्या नजरेत कृतज्ञता, आदर आणि आपुलकीचं प्रतीक ठरले, यात तीळ मात्र शंका नाही, असा कानमंत्र गत महिन्यापूर्वी रिसोड नगर परिषदेचे आरोग्य विभागाचे मुख्य अधीक्षक रोहित बडेल यांनी त्यांच्या विभागातील निगडीत सर्व स्तरातील कर्मचारी वृंद यांना त्यांच्या कार्यालयात सकाळच्या सत्रात हा कानमंत्र दिला असून याशिवाय यांच्यासोबत ते म्हणाले, रिसोड शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी स्वच्छतेला मुख्याधिकारी यांनी सुरुवातीपासूनच महत्त्व दिले. त्यांच्या निर्देशानुसार शहरातील सार्वजनिक कुठल्याही विविध भागातील स्वच्छता विषय तडजोड मला अमान्य असून स्वच्छता ही सेवा आपला उद्देश सफल करण्यासाठी सर्वजण तनमनाने काम करीत आहेत, ते अधिक जोमाने करा, अशा आशयाच्या सूचनेला त्यांनी दिल्या असल्याची माहिती नगरपालिकेच्या खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. आरोग्य निरीक्षक रोहित बडेल यांना वाशिम नगर परिषदेचा दांडगा अनुभव असून कर्मचारी वर्ग त्यांच्या कामाच्या नियोजनावर समाधानी असल्याची माहिती सय्यद जमील सय्यद बागा दरोगा आरोग्य विभाग यांनी दूरध्वनीवरून दिली आहे. रिसोड प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
रिसोड नगरपरिषदेतील आरोग्य विभागातील एकंदरीत दृश्य आपण पाहत आहात. आरोग्य विभागातील मुख्य निरीक्षक सन्माननीय रोहित बडेल सर तथा त्यांचे कर्मचारी यांना सदर सर्व प्रभागातील समस्याबाबत सुसंवाद साधत असताना एकंदरीत दृश्य या ठिकाणी दिसत आहे. सदर अ, अधीक्षक यांचे कर्तव्यदक्ष अधीक्षक म्हणून सध्या अ, वर्तुळात चर्चा अ, असून त्याच पार्श्वभूमीवर सर्व विभागातील अ, कर्मचाऱ्यांशी ते संवाद साधून सदर विषय प्रलंबित असलेले मार्गी लावण्याचे एकंदरीत ते प्रयत्न करत आहेत. के के रिपोर्टर, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.